नमस्कार. या ठिकाणी रात्रीचे 12 वाजलेत आणि मी दत्त कारखाना शिरोळ यांच्या गाडी अड्ड्यामध्ये उभा आहे. पहिल्यांदा आज शिरोळमध्ये जे काय घटना घडली, संध्याकाळी 8च्या दरम्यान काही वाहतुकीची वाहनं या ठिकाणी ट्रॅक्टर येत असताना आंदोलन अंकुशच्या काही कार्यकर्त्यांनी ती रोखण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना कारखान्याच्या काही माणसांच्याकडून मारहाण करण्यात आली. प्रथमतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आणि सर्वच शेतकऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी त्या गोष्टीचा निषेध करतो. आणि भावांनो, दत्त कारखान्याने एक अशी अफवा तालुक्यामध्ये पसरवल्या की कर्नाटकातून बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये ऊसतोड आम्ही केलेली आहे आणि काही अर्जुनवाड भागातून किंवा पाचव्या मैलवरून आम्ही वाहतूक करून या ठिकाणी गाड्या अड्डा पूर्ण भरलेला आहे आणि तुमच्या म्हणजे भागातल्या तोडीसुद्धा घ्याव्यात आणि शेतकऱ्यांच्यामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. प्रामुख्याने मी तुम्हाला हा गाडी अड्डा पहिल्यांदा दाखवतो. गेले जरा कॅमेरा फिरवून दाखवा. हा दत्तचा गाडी अड्डा आहे आणि या ठिकाणी जर मोजला तुम्ही तर 60 ते 70 ट्रॅक्टर फक्त या ठिकाणी आहेत. म्हणजे एवढा जीवाचा आटापिटा करून एवढे तिने सगळे म्हणजे कामगार असतील, संचालक असतील, पोलीस यंत्रणा असेल, या सर्वांना कामाला लावून जवळपास 60 ते 70 म्हणजे 15 टनांना जरी ॲव्हरेज धरला तर मला वाटते 900 ते 1000 टनाच्या पुढं काय यांचं ऊस गेलेला नाही आहे. आणि या ताकदीच्या जोरावरती कारखाना चालू करू शकत नाहीत. त्यांना शेतकऱ्यांनी ऊस दिलेला नाही आहे. 3400 दर हा कुणालाही मान्य नाही. त्यामुळं भावांनो जरा कड काढा. तुम्ही आत्तापर्यंत चळवळीला सहकार्य केला आहे. एवढ्या ऊसाच्या जीवावर कुठलाही कारखाना चालू होऊ शकत नाही. तुम्ही फक्त एवढंच म्हणायचं आहे की राजू शेट्टी साहेब जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मी ऊसाला तोड घेणार नाही. निसर्गसुद्धा आपल्यासोबत आहे. पावसाचं या ठिकाणी रिपरिप चालू आहे, त्यामुळे रानामध्ये घाती नाहीत. राजू शेट्टी साहेब नागपूरचं आंदोलन संपवून आजच रात्री या ठिकाणी आलेले आहेत. उद्या सकाळी किंवा दुपारपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा निर्णय होणार आहे की आंदोलन कसं रेटायचं आणि पुढं कसं जायचं आहे. त्यामुळे मला आपल्याला एकच विनंती करायचं आहे की यावेळी उतारा कमी पडणार आहे, पावसामुळे पीक मार खाल्लं आहे, त्यामुळे थोडा कडकाडा, ॲव्हरेज जे घटलं आहे ते आपण दराच्या माध्यमातून वाढवून घेऊया. त्यामुळे 8-15 दिवसांना आपल्याला काही जास्त फरक पडणार नाही. 70-80 दिवसाच्या वर कारखाने चालणार नाहीत, कारण प्रत्येकानं गाळप क्षमता वाढलेली आहे. त्यामुळे फेब्रुवारी एंडपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये कारखाने बंद पडणार आहेत. त्यामुळे आपण जास्त गडबड न करता ॲडव्हान्स 3751 आणि मागील 200 घेतल्याशिवाय आपण गप बसायचं नाही. तुम्ही फक्त एवढं सहकार्य करा की जोपर्यंत आंदोलन मिटत नाही तोपर्यंत मी माझ्या ऊसाला तोड घेणार नाही. आणि जर कोण आगाऊपणा करला, अशा पद्धतीनं जर बाहेर पडला तर तुम्ही एवढंच सांगा की चौका चौकामध्ये शेतकरी म्हणून गोळा व्हा, तुमच्यापुढे दोन पावलं आम्ही यायला तयार आहे. फक्त 15 दिवसाचा कालावधी आहे, हक्काचे पैसे घ्यायला तयार राहा, एवढंच सांगतो. धन्यवाद.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा. सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.